नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं जत येथील श्री यल्लम्मा देवी यात्रेत कृषी प्रदर्शन व खिलार जनावरांच्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले असून या प्रदर्शनामध्ये विविध कृषीपूरक स्टॉल्स लावण्यात येणार असून या प्रदर्शनाला पशुपालक, शेतकरी व यात्रेकरूंनी भेट द्यावी असे आवाहन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री सुजय शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना केले. यावेळी बोलताना म्हणाले की शिंदे म्हणाले, जत येथील यल्लम्मा देवी ही श्रीमंत डफळे राजघराण्याचे खाजगी देवस्थान आहे. नवसाला पावणारी व जागृत असलेली देवी म्हणून या देवीकडं पाहिलं जातं. श्री यल्लम्मा देवीची यात्रा ही मार्गशीर्ष महिन्यात भरवण्यात येते. यात्रेचा प्रमुख तीन असतात. यात्रेचा पहिला दिवस देवीच्या गंधोटगीचा असतो, दुसरा दिवस देवीला पुरणपोळीचा महानैवेद्य दाखवण्याचा असतो, तर तिसऱ्या दिवशी देवीच्या पालखीची नगर प्रदक्षिणा व किचाचा असतो. यावर्षी गुरुवार दिनांक 26 डिसेंबर ते 28 डिसेंबर कालावधीत ही यात्रा भरत असून 30 डिसेंबर रोजी अमावस्या आहे. या दिवशी ही मोठी यात्रा असते. श्री यल्लम्मा देवीची यात्रा ही खिलार पशूंसाठी प्रसिद्ध असून या यात्रेत महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातील व्यापारी जनावरांच्या खरेदीसाठी या यात्रेत येतात. जनावरांच्या खरेदी विक्री कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे बोलताना म्हणाले की यात्रा कालावधीत खिलार जनावरांचे भव्य असं प्रदर्शन भरवण्यात येते. या प्रदर्शनात मोठ्या संख्येनं पशुपालक आपली जनावरे घेऊन सहभागी होतात. यामध्ये नंबर आलेल्या जनावरांच्या मालकांना आकर्षक अशी बक्षिसं मान्यवरांच्या हस्ते दिली जातात. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं जनावरे बाजार या ठिकाणी भव्य असं कृषी प्रदर्शन भरवण्यात येते. या प्रदर्शनात आधुनिक शेती उपकरणे व विविध शेतीपूरक स्टॉल लावण्यात येतात. यावेळी जत बाजार समितीचे सभापती शकुंतला बिराजदार बोलताना म्हणाल्या की जनावरांचा बाजार व कृषी प्रदर्शन जत बिळूर या मार्गावर रस्त्याच्या दोन्ही बाजूने भरवण्यात येतो. जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ही सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फतच करण्यात येते. यासाठी मार्केट कमिटीनं ठिकठिकाणी विंधन विहीर घेऊन त्यावर विद्युत मोटार बसवून जागोजागी PVC पाईपा टाकून पाण्यासाठी बनवण्यात आलेल्या लोखंडी हौदात पाणी सोडून जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. यात्रा कालावधीत जनावरांच्या आरोग्याचीही काळजी बाजार समितीच्या वतीनं घेण्यात येत असून यासाठी पशुवैद्यकीय अधिकारी यांचे फिरते पथक तयार करण्यात आल्याची माहिती सौ बिराजदार यांनी सांगितली आहे.